नमस्कार, कलावती मोटर्स संगमनेरमध्ये तुमचं आज हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज गाड्या ज्या तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी, तर तुम्ही पाहू शकताय, सर्वात पहिली जी गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर. पाहू शकताय, 2013चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचं इन्शुरन्स फुल चालू आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. पूर्ण फुल कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 5,35,000 रुपये. त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे मित्रांनो आपण. पाहू शकताय, प्लस गाडीवर 4 ते सव्वा 4 लाखापर्यंत आपण लोन पण करून देणार आहे मित्रांनो. तर ज्याला कोणी इंटरेस्टेड असेल तर तो मला डायरेक्ट कॉलही करू शकतो. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 12 HN 1809 नंबरची गाडी आहे मित्रांनो. पाहू शकताय तुम्ही, 2012चं मॉडेल आहे. गाडी झेडडीआयमध्ये, गाडीचा ओनर फर्स्ट ओनरमध्ये गाडी मित्रांनो. पाहू शकताय, फुल कंडिशनमध्ये अशी गाडी आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये. तर या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आपण, 2012चं मॉडेल असल्यामुळे गाडी डिझेल इंजिनमध्ये, झेडडीआय मॉडेल आहे मित्रांनो. तर या गाडीची ऑफर 3,75,000 रुपये. त्यात कमी जास्त प्रमाणात होणार आहे मित्रांनो. पाहू शकताय तुम्ही. नेक्स्ट, MH 12 LV 1168 नंबरची गाडी मित्रांनो. 2015चं मॉडेल आहे. WagonR LXI Pro Plus model आहे मित्रांनो. मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी, pure petrol plus LP CNGमध्ये गाडी मित्रांनो. तर या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आपण, तर 3,65,000 निगोशिएबल आहे. त्यात कमी जास्त प्रमाणात होणार आहे. या गाडीवर 3 लाखापर्यंत आपण लोन पण अवेलेबल करून देणार आहे मित्रांनो. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी आपण तुम्हाला देऊन टाकणार आहे. नेक्स्ट केलं चालू. 2014चा मॉडेल आहे मित्रांनो. आल्टो 800 प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये. गाडीचा ओनर फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स पण फुल चालू आहे मित्रांनो या गाडीचा. तर या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आपण, 2,35,000 निगोशिएबल आहे. त्या कमी जास्त प्रमाणात होणार आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2 लाखापर्यंत आपण या गाडीवर लोन पण अवेलेबल करून देणार आहे. केलं. नेक्स्ट जी गाडी आहे मित्रांनो, 2016चं मॉडेल आहे. एर्टिगा झेड प्लस मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेल इंजिनमध्ये, टॉप एंड व्हेरियंट आहे. झेड प्लस मॉडेल आहे, तर डिझेलमध्ये मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी मित्रांनो. 2018चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 9.5 लाख रुपये ऑफर आहे मित्रांनो. त्यात कमी जास्त प्रमाणात होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीवर जे लोन होणार आहे, तर ते 8.5 ते 8.75 लाखापर्यंत आपण कमीत कमी व्याजदरामध्ये लोन करून देणार आहे.
नेक्स्ट 2022चं मॉडेल आहे मित्रांनो, petrol plus CNG, Ertiga petrol plus CNG. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. 52,000 किलोमीटर चाललेली गाडी मित्रांनो, फक्त आर्मी पर्सननी गाडी वापरलेली आहे मित्रांनो. तर गाडी तुम्ही पाहू शकताय, फुल कंडिशनमध्ये, मॅटलिक सिल्वर कलर आहे मित्रांनो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेली नाही आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीवर जी लोन फॅसिलिटी आपल्याला अवेलेबल करून देणार आहे, तर 9 ते 9.5 लाखापर्यंत या गाडीवर आपण लोन करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपण लोन करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये. दाखवा मित्रांनो, गाडी पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेली नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, न्यू लुकमध्ये गाडी मित्रांनो. तर लवकरात लवकर मला तुम्ही संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी व्याजदरामध्ये गाडी मी अवेलेबल करून देतो मित्रांनो. नेक्स्ट 2012चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी पाहू शकता, MH 12 HZ 2942 नंबरची गाडी आहे मित्रांनो. स्विफ्ट डिझायर 2012चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स एक वर्षाचा नवीन देणार आहे आपण करून मित्रांनो. तर गाडी व्हाईट कलरमध्ये पाहू शकताय. फर्स्ट ओनर असल्यामुळे गाडीचा यूज पण कमी झालेला आहे. आर्मी पर्सननी गाडीचा यूज केलेला आहे मित्रांनो. एकदम शोरूम कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बॅक साईड पण पाहू शकता, एकदम कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीचे सर्व टायर 60 ते 65 टक्क्यापर्यंत अवेलेबल आहे. 60 ते 65 टक्क्यापर्यंत गाडीचे टायर अवेलेबल आहे मित्रांनो. घेऊन गाडीला तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. तर या गाडीची ऑफर जी आपण लावलेली मित्रांनो, तर 4,85,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे मित्रांनो. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी आपण देणार आहे ऑल महाराष्ट्र. 60,000 रुपये डाऊन पेमेंट भरा आणि घेऊन जा आपल्या जोडीचा साथीदार मारुती स्विफ्ट डिझायर. 2012 एंडिंगचा मॉडेल आहे मित्रांनो. नेक्स्ट आपण दुसरी गाडी पाहणार आहे किती. नेक्स्ट जी गाडी आहे मित्रांनो, मारुती कंपनीची सर्वात जास्त चालणारी घरगुती गाडी म्हणजे मारुती सुझुकी ब्रिझा. रेड कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचा जो ओनर आहे तो फर्स्ट ओनर आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, 2017 एंडिंगचा मॉडेल आहे, ZDI model आहे मित्रांनो. या गाडीमध्ये जेवढ्या ज्या फॅसिलिटी भेटतात त्यामध्ये AC, power steering, power window, music system, air bag, सेफ्टीमध्ये फॉगलॅम्प पण भेटत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, रेड कलरमध्ये गाडी मित्रांनो. 2017चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर म्हणजे 7,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे मित्रांनो. एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी देणार आहे. डाऊन पेमेंट तुम्हाला 70 ते 80 हजार जरी भरले तरी त्यामध्ये तुम्हाला गाडी भेटून जाणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपण ऑल महाराष्ट्र लोन प्रोव्हाइड करून देणार आहे या गाडीसाठी. पाहू शकताय, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही लागलेले, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिझेल इंजिनमध्ये गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय.
गाडीचा जो लोगो दिलेला आहे तुम्ही पाहू शकताय, ZDI मध्ये गाडी मित्रांनो, एकदम टॉप कंडिशन मध्ये. बॅक वायपर पण दिलेलं आहे गाडीला, पाहू शकताय तुम्ही. म्हणजे गाडीला घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही, कुशन मध्ये पण एकही रुपया खर्च करायचा नाही मित्रांनो, पाहू शकताय. तर जो पण कोणी इंटरेस्टेड असेल, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, मला डायरेक्ट कॉल लावा आणि संपर्क साधा, पूर्णपणे माहिती मिळून जाईल तुम्हाला. नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, MH 12 MF 2369 नंबरची गाडी मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये मारुती सुझुकी एस क्रॉस झेटा मॉडेल आहे मित्रांनो. 2015चं मॉडेल असल्यामुळं गाडीची जो ओनर आहे तर तो ओनर फर्स्ट फर्स्ट मालक आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल इन्शुरन्स आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 50 ते 60 टक्क्यापर्यंत टायर अवेलेबल मित्रांनो. त्यानंतर गाडीची जी ऑफर आहे तर 6.5 लाख रुपये आपण ऑफर ठेवलेली आहे, त्यामध्ये निगोशिएबल होणार आहे. कमीत कमी 5.5 ते 5.75 लाख रुपये या गाडीवर आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये मित्रांनो. तर पाहू शकताय, गाडी व्हाईट कलरमध्ये, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला ऑल सर्व पाचही मॅगव्हीलमध्ये गाडी मित्रांनो, डिझेल इंजिनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, गाडीला रिअर वायपर सिस्टम पण आहे. गाडीचं जे कुशन वगैरे सर्व कम्प्लिटेड आहे, घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. नेक्स्ट जी गाडी आहे मित्रांनो, मारुती सुझुकी कंपनीची सर्वात जास्त चालणारी गाडी म्हणजे मारुती सुझुकी वॅगनार. गाडी पाहू शकताय, VXI model आहे, 2019-20चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये मिळणार आहे मित्रांनो. गाडीला कंपनी फिटेड CNG आहे, पाहू शकताय तुम्ही गाडी. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे, कुठं स्क्रॅचेस वगैरे पण लागलेले नाही मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,21,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 4.5 लाखापर्यंत या गाडीवर लोन पण अवेलेबल करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. त्यामुळे जो कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला डायरेक्ट कॉलही करू शकतो. नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, मारुती सुझुकीचा घोडा म्हणजे मारुती सुझुकी एस क्रॉस, न्यू लुकमध्ये, BMW लुकमध्ये पाहू शकताय गाडी. MH 12 RN 1890 नंबरची गाडी मित्रांनो. गाडी 2019चं मॉडेल आहे, टॉप एंड व्हॅरंटमध्ये, all mag wheel, all power window, total seat cover company fitted, new कंडिशनमध्ये सीट कवर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे. पाहू शकता तुम्ही, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, 2019चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण जी ऑफर लावलेली आहे तर ती 8,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 7.5 लाखापर्यंत आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे गाडीवर या. पाहू शकता, अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही. तर कमीत कमी व्याजदरामध्ये ऑल महाराष्ट्र आपण लोन करून देणार आहे, पाहू शकताय तुम्ही.
नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, मारुती सुझुकी कंपनीची मारुती इको, मॉडेल 2017 एंडिंगचा मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो तर फुल चालू आहे. गाडीचे चारही टायर न्यू कंडिशनमध्ये, म्हणजे गाडीला घेऊन एकही टायरचा तुम्हाला खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी 5 सीटर एसीमध्ये प्लस पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली, तर ही ऑफर 4,75,000 आहे, निगोशिएबल आहे. त्यामध्ये 4 लाखापर्यंत आपण या गाडीला लोन पण करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरामध्ये या गाडीचं लोन उपलब्ध करून देणार आहे. पाहू शकताय, मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला जो सीएनजी टँक दिलेला आहे, सीएनजी टँक पण तुम्ही पाहू शकताय. 10 किलोचा सीएनजी टँक आहे, त्यामध्ये 7.5 किलोपर्यंत गॅस अवेलेबल होणार आहे. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय मित्रांनो. गाडीला घेऊन एकही रुपया इंटेरियरला खर्च करायचा नाही मित्रांनो. जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर तो मला डायरेक्ट कॉलही करू शकतो. खरंच. नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, MH 12 LJ 2352 नंबरची गाडी आहे मित्रांनो. 2014 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये, कंपनी फिटेड सीएनजी आहे. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे मित्रांनो, ती 2,65,000, त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. ऑल महाराष्ट्र 2 लाखापर्यंत या गाडीवर लोन करून देणार आहे. मॅक्झिमम जास्त सिबिल जर असेल तर त्याला 2.25 लाखापर्यंत पण या गाडीवर आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे. पाहू शकताय, मारुती कंपनीमध्ये सर्वात जास्त चालणारा ब्रँड म्हणजे मारुती सुझुकी अल्टो 800, LXI model आहे. तर सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर संगमनेरमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाड्या आहे मित्रांनो. मारुती सुझुकी कंपनीच्या सर्वात सर्व मॅक्झिमम जास्त गाड्या ज्या आपल्याकडे आहे, तर त्या मारुती सुझुकी कंपनीच्या गाड्या आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एक स्कीम लाभवलेली आहे आपल्या शोरूमसाठी. सरकारने महिलांसाठी जसं 1,500 रुपये देऊन महिला जी योजना जी काढलेली आहे, तर आपण आपल्या लाडक्या भावासाठी खास जी योजना काढलेली आहे, जो पण कस्टमर यूट्यूबवरून येणार आहे, व्यवहार झाल्यानंतर त्याला 5000 रुपयाचा आपण कॅशबॅक जो देणार आहे, तर तो 100% देणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.